Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सुशीलकुमार किंवा सुशील नाव असलेल्यांना 501 रुपयाचे मोफत पेट्रोल यशदा युवती फाउंडेशनचा उपक्रम. सोलापूर. देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा वाढदिवस येत्या 4 सप्टेंबर रोजी आहे. या निमित्ताने यशदा युवती फाउंडेशनच्या वतीने 4 सप्टेंबर रोजी सुशीलकुमार किंवा सुशील नाव असलेल्या व्यक्तींना 501 रुपयाचे पेट्रोल 7 रस्ता येथील कारीगर पेट्रोल पंपावर मोफत देण्यात येणार असल्याची माहिती नगरसेविका व फाउंडेशनच्या संस्थापक फिरदोस पटेल यांनी दिली. सकाळी 9:30 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत पेट्रोल पंपावर हा उपक्रम राबवला जाणार आहे. यासाठी सुशीलकुमार किंवा सुशील नाव असणाऱ्या व्यक्तींनी ओळखीसाठी येताना सोबत आपले आधार कार्ड आणायचे आहे. त्यानंतर रीतसर नोंदणी करून त्यांना तत्काळ 501 रुपयाचे पेट्रोल भरून देण्यात येणार आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले, गटनेते चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. देशात आज दिवसेंदिवस पेट्रोलचे दर कमालीचे वाढू लागले आहेत. सामान्य नागरिकांचे आर्थिक गणित कोलमडून पडले आहे. पेट्रोल महाग झाल्यामुळे अनेकांनी आता आपल्या सायकली बाहेर काढल्या आहेत. इंधनाचे दर वाढत चालले असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मात्र सामान्य माणसाचे काहीही देणे घेणे राहिलेले नाही. त्यामुळे देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा उपक्रम म्हणून मोफत पेट्रोल वाटप करणार असल्याचे नगरसेविका फिरदोस पटेल यांनी सांगितले.
देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा येत्या 4 सप्टेंबरला वाढदिवस आहे आणि आपण बघतो की सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी त्यांचा वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो. परंतु यंदा आम्ही यशदा युवती महिला फाउंडेशनच्या वतीने एक आगळा वेगळा असा एक सामाजिक उपक्रम करत आहोत. आपण बघतो की देशामध्ये सध्या महागाई उसळलेली आहे, इंधन दरवाढ झालेली आहे. प्रत्येक आपण बघतो की इंधनचे दर एवढे वाढले, गॅस दरवाढ वाढलेला आहे, पेट्रोल महागलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही येत्या 4 सप्टेंबरला पेट्रोल म्हणजे 501 रुपयाचं पेट्रोल आम्ही मोफत ते कारागीर पेट्रोल पंप येथे येणाऱ्या सर्व नागरिकांना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे ज्यांचं नाव सुशील किंवा सुशीलकुमार असेल त्यांना आम्ही 501 रुपयाचं मोफत पेट्रोल आम्ही देणार आहोत. असा हा आमचा आगळावेगळा उपक्रम असणार आहे. आणि त्या येताना जे कोणी लाभार्थी असतील त्यांनी येताना आपलं आधार कार्ड सोबत घेऊन यावं आणि त्या ठिकाणी या आम्ही जे उपक्रम करत आहोत त्याचा सगळ्यांनी मला वाटतं उपभोग घ्यावा. कारण आपण बघतो की महागाईमुळे असे ही परिस्थिती झाली आहे की लोकांना पेट्रोल म्हणजे एक सोन्यापेक्षा महाग झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण हा आगळा वेगळा उपक्रम येत्या 4 तारखेला कारागीर पेट्रोल पंप येथे सकाळी 9 ते दुपारी 1 पर्यंत आपण हा उपक्रम राबवणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.